नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आता आहे आमच्या बोकडकडा ह्या धबधब्यावरती. त्याला आम्ही नायग्रा नाव दिलं आहे. नायग्रा ॲक्च्युली कॅनडामध्ये आहे, पण तो तसाच धबधबा आहे, पण तेवढा चांगला हे नाही आहे, तेवढा फ्लो नाही त्याचा. पावसाळ्यात हा सुरू होतो. वज्रेश्वरी अंबाडी रस्त्यावरती सैतानी पुलाच्या जवळ जे गाव आहे म्हाळुंगे, त्या म्हाळुंग्यातून ह्या धबधब्याला यायला जागा आहे. अनेक पर्यटक इथे येत असतात. माझी कृपया करून सगळ्या पर्यटकांना विनंती आहे की आपण इथून लोणावळ्याला जाता, मुंबईचे पर्यटक लोणावळ्याला जातात भुशी डॅमवरती, तर तुम्ही ह्या इथे येऊन भेट द्या. अगदी 5 मिनटं अंतरावर तुमची गाडी लागते आणि तुम्ही चालत येता. तिथे तुम्हाला सगळ्या सुविधा मिळतील किंवा तुम्ही जेवण बनवून आणा, तुम्ही इथे बसून खा, इथे तुम्हाला काही कोणी बोलणार नाही. हा सगळा परिसर सह्याद्रीच्या कुशीत बसलेला आहे. आणि जरा भूषण, जरा आपला धबधबा दाखव मागे जरा 2 मिनटं. हे धबधब्याचं दृश्य आणि माझ्या सोबत भरत शिंदे आहेत, संकेत आहे. भरत, तू बोल, काय धबधब्याबद्दल माहिती जरा.
हा धबधबा वज्रेश्वरीपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही ट्रॅकिंग म्हणून चालत पण येऊ शकता, तुमच्याकडे व्हेकल असेल तर व्हेकल घेऊन येऊ शकता. पण इथे आल्यानंतर एक निसर्गाची तुम्हाला काळजी घ्यायची. इथे प्लॅस्टिकची कप, प्लॅस्टिकच्या पिशव्या ह्या जे गोळा आणतील तुम्ही ते तुम्हाला तुमच्या पिशव्यांमध्ये घेऊन परत तुम्हाला चांगलं व्यवस्थित ठिकाणी जिथे कचरा टाकतात तिथे नेऊन टाकायचं. इथे घाण करायची नाही आहे, एवढी काळजी फक्त घ्यायची. बाकी इथे आल्यानंतर तुम्हाला कोणत्याही पर्यटकाला इथे लोकल माणसाकडून त्रास होत नाही, सहकार्यच होत आहे.
अगदी बरोबर बरोबर बोलला भरत. कोणताही प्लास्टिकचा वापर इथे करू नका. आणला असेल तुम्ही डस्टबिनमध्ये भरा, पिशवीमध्ये भरा आणि घेऊन जा. संकेत, काय सांगशील? आपल्या जवळ एवढं पर्यटन क्षेत्र मोठं आहे.
वज्रेश्वरी, अकलोली, गणेशपुरी हे पर्यटन क्षेत्र आहेच. त्याचबरोबर इथे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्याला धबधब्याच्या रूपाने इथे आपल्याला बघतोय आपण धबधबा आहे, उजगावला धबधबा आहे, डॅम आहे. तसेच वन डे पिकनिकसाठी तुम्ही आवश्यक येऊ शकता. इथे तुम्हाला कोणी काही बोलणार नाही. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे, तर आवर्जून तुम्ही या इथे.
आणि तुम्हाला आजूबाजूचं सौंदर्य दाखवतो जरा. भूषण, कॅमेरा फिरव जरा. सह्याद्रीच्या रांगा बघा कशा हिरव्या गार नटलेल्या आहेत आणि ह्या अशा रांगा आपल्या मुंबईकरांना किंवा कोणाला पाहायला मिळत नाहीत. ह्या आमच्याकडे आहेत. आणि आज आणि तुम्हाला सांगतो महत्त्वाचं, आज आम्ही सगळं मित्रपरिवार, भरत असेल, संकेत असेल, हेमंत असेल, ऋषिकेश असेल, भूषण असेल, नितीन असेल, मिलिंद रोडगे असेल, शाखाध्यक्ष आहेत शिवसेनेचे, हे सगळे आम्ही आज ठरवलं होतं. तो बघा, अजून पुढे गेलोच नाही आम्ही, इथेच अजून असा आनंद तुम्ही पावसाळ्यात घेऊ शकता.
सुरुवात झालेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! धन्यवाद.